अनेक गावात महाप्रसादाचे वैशिष्ट्य आहे. असेच वेगळेपण आहे माटेगाव येथील माटेश्र्वर देवस्थान सप्ताहातील रानभाज्यांच्या प्रसादाचे. पूर्णा तालुक्यातील माटेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी रानभाज्यांची भाजी केली जाते. गावातील शेतकरी आपापल्या शेतातील रानभाज्या जमा करतात. प्रामुख्याने यात कद्दू, शन्नी, देवडांगर, काकडी, भोपळा, चमकुरा, काकडी या भाज्यांचा समावेश असतो. या रानभाज्या चिरून त्याचा महाप्रसाद केला जातो. ही
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय. आज आपल्या माटेगावमध्ये सद्गुरु मोतीराम महाराजाच्या नियमाप्रमाणे, मोठ्या महाराजाच्या नियमाप्रमाणे शेकडो वर्ष झालं ही परंपरा आहे. रानभाज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकलेलं हे भोपळं, ही कद्दू, ही काकडी हे स्वतःच्या रानातून तो चमकोरा हे सगळे सगळे शेतकरी आणून देतात. एकमेका सहाय्य करू आणि अवघा धरू सुपंथ हे एकतेचं प्रतीक आहे सप्ताह. असं गावगाव सर्व लोकांनी नियोजन करावं आणि रासायन मुक्त, केमिकल मुक्त अशी भाजी ही खरी भाजी म्हणजे आरोग्याची खरी संपदा आहे. असं लोकांनी सगळ्या सगळ्या गावकर प्रत्येक गावानं असा माटेगावचा आदर्श घ्यावा. रामकृष्ण हरी.
ही परंपरा शेकडो वर्षांची आहे. यावर्षी ह.भ.प. अच्युत महाराज दस्तापूरकर यांचे हरिकीर्तन झाले. नंतर हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.